आता तुम्हाला रेल्वेच्या पटरीवर गुटखा थुंकलेला दिसणार नाही. आता पटऱ्या फक्त पटऱ्या नाही, तर त्या पॅनलसारख्या दिसतील. हो, भारताने रेल्वेच्या पटरीवर आता सोलार पॅनल लावायला सुरुवात केली आहे. बघा, पटऱ्यांमधील मधली जागा ही मोकळीच असते आणि त्यावरून कंटिन्यू रेल्वे जात नाही, त्यामुळे ते रिकामीच असते. आणि जागा मोकळी आहेच तर त्याचा फायदा का नाही उचलायचा? आता सरकारला लोकांशी भांडायची किंवा हजारो पेपरवर्क करून जागा हक्काची करायची गरज नाही. हे काम सध्या बनारसमध्ये सुरू केलेलं आहे. आता तुम्हाला वाटत असेल की ट्रेन जोरात गेली की सोलार पॅनल्स डगमगतील, पण त्यामुळे त्या सोलार पॅनलला फायदा होणार आहे, कारण सोलार पॅनलवर धूळ आली की त्याचा परफॉर्मन्स घटतो. सरळ आलेली सूर्याची किरणसुद्धा या धुळीमुळे कमी होतात. मग इथे ट्रेनने झालेल्या व्हायब्रेशनमुळे ती धूळ निघून जाते आणि पॅनल सतत स्वच्छ राहतात. आणि धूळ म्हणजे सोलार पॅनलचा नंबर 1 किलर आहे. भारताजवळ सुमारे 1,20,000 पर्यंतचा रेल्वे ट्रॅक आहे, त्यामुळे सरकार या जागेचा वापर करायचा विचार करत आहेत. पण आता मेन काळजी आहे या सोलार पॅनलची चोरी होऊ नये. लाईक, सबस्क्राईब नक्की करा.